4 दिवसांपूर्वी पाचोरा तालुक्यात एक घटना घडली. यामध्ये पाचोरा तालुक्यातील एका तरुणाकडे तब्बल 2 गावठी पिस्तूल, ज्याला गावठी कट्टे असेही म्हणतो, असे 2 गावठी कट्टे आणि 4 जिवंत काडतूस आढळून आले.
आहे अशोक पवार आणि त्यांचे सहकारी यांना गोपनीय बातमी मिळालेली होती की ते अरबाज हा नावाचा एक इसम आहे, त्याच्याकडं गावठी कट्टे आहेत इलिगली, म्हणून त्यांनी गोपनीयरित्या माहिती काढून जारगाव चौफुली या ठिकाणी सापळा रचला असता त्या ठिकाणी तो 2 गावठी कट्ट्यासह आणि 4 जिवंत काडतुसासह मिळून आलेला आहे. ते त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेले आहेत. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे.
या प्रकरणी पाचोरा पोलिसांनी या तरुणाला अटक केली आणि त्याच्याकडून 2 गावठी कट्टे तसेच 4 जिवंत काडतूस जप्त केले. पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांनी हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जळगाव जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतही उपस्थित केला.
पण मी तुम्हाला सांगतो, आज अशी परिस्थिती आहे, प्रत्येक शहरात, प्रत्येक तालुक्यात किमान 200-500 अनऑथोराइज रिव्हॉल्वर आहेत आलेल्या, त्या 50-50 हजार 25-30 हजारात भेटतात. लोडेड बंदुका पकडल्या. माझी विनंती आहे, एकदा ती मोहीम चालू करा. एक गोळी म्हणजे एक जीव आहे. आणि अशा शेकडो बंदुका आज तुम्हाला सांगतो ना, प्रत्येक शहरात आहेत. माझ्याकडे तरी आहे. बरी इथून येतो गलंकी काय चोपड्याच्या बाजूला उमरटी
चाळीसगावला पकडलं ना तुम्ही आता
सर, ओव्हरऑल
भुसावळ
चोपडा तालुक्यात आहे.
वर्षभरात 100च्या वर बंदुका पकडलेल्या आहे. वर्षभरात 100च्या वर बंदुका पकडलेल्या आहे. म्हणजे आपलं जे म्हणजे आम्ही गोपनीय माहिती भेट, आता जे चोपडा पाचोऱ्यात पकडलं ते गोपनीय माहिती आधारित पकडलेलं आहे.
तर पाचोऱ्यात घडलेला हा प्रकार निश्चितच धोकादायक आहे. यावर पाचोरा भडगावचे माजी आमदार दिलीप वाघ यांनीही पोलिसांवर तसेच सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. नेमकं ते काय म्हणाले पाहूयात.
पाचोरा पोलिसांनी काल परवा काहीतरी जारगाव चौफुलीच्या बाजूला दोन गावठी कट्टे हस्तगत केल्याची बातमी मी वृत्तपत्रातून आणि आपल्या मीडियातून त्या ठिकाणी पाहिली आणि वाचली. खरं म्हणजे मागच्या काही दिवसापूर्वी पाचोरा शहरामध्ये नगरपालिकेच्या बाजूला स्टेशन रोड परिसरामध्ये काही दोन तरुणांनी वेगवेगळ्या गटातून गोळीबार झाल्याची चर्चा संपूर्ण शहरामध्ये होती आणि त्या संदर्भामध्ये मी पोलीस निरीक्षक पवार साहेबांना देखील संपर्क साधला होता, परंतु त्यांनी असा कुठलाही प्रकार झाला नाही असं मला सांगितलं. परंतु काल जे काही गावठी कट्टे हस्तगत पोलिसांनी केले यावरून पुष्टी मिळते की जे मागच्या काळामध्ये स्टेशन रोडला जो गोळीबार झाला किंवा हवेत गोळीबार झाला, ही जी काही बातमी आहे तीसुद्धा त्याच्यातली सत्यता तपासली गेली पाहिजे.
खरं म्हणजे पोलीस निरीक्षकला या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन बरेच दिवस झालेले आहेत आणि त्यांना माहिती आहे, त्यांच्या DBवाले असतील किंवा खालचे गोपनीय शाखेवाले असतील यांनासुद्धा या गोष्टीची कल्पना आहे. हे दोन कट्टे हस्तगत झाले म्हणजे सगळे कट्टे हस्तगत झाले असं नाही. अजूनही पाचोरा शहरामध्ये जी चर्चा सुरू आहे किंवा जे आम्ही लोकांमधून ऐकतो तर अजून काही मोरखे याच्यामध्ये सापडण्याची शक्यता आहे. पोलिसांनी मागच्या काळात मी जे तुम्हाला सांगितलं की दुर्लक्ष केलेलं आहे, अजूनही
पोलिसांकडून दुर्लक्ष होतंय का?
निश्चित होत आहे. मी यापूर्वी देखील पोलीस निरीक्षक यांच्याशी ज्या दिवशी गोळीबार झाला त्याच दिवशी मी मुंबईला जात असताना त्यांच्याशी फोनवर संपर्क केला होता आणि निवडणुकीच्या आधी, विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी माझं पहिल्या भाषणात देखील मी या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे की पाचोरामध्ये अशा अवैध प्रकारचे शस्त्र येत आहेत आणि गुंडगिरीला कुठेतरी प्रोत्साहन देणारं नेतृत्व या ठिकाणी आलेलं आहे. वाळू माफिया असतील, जे काही अवैध धंदे आहेत याला क्लिअर कट आम्ही निवडणुकीतही बोललो, आजही बोलतो आहोत की जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा आशीर्वादाशिवाय हे रेती माफिया असतील, अवैध धंद्याला असतील, दारू सट्टा पत्ता याला प्रोत्साहन देणारं नेतृत्व या ठिकाणी आलेलं आहे आणि म्हणून पोलीस देखील काही कारवाया करायला ते कुचरतात. आणि म्हणून मी आजसुद्धा ठामपणे सांगतो की यांचा मुसक्या वेळीच आवडल्या पाहिजे. आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये कसं ज्या ज्या ठिकाणी आता बीड जिल्ह्याचा समोर आता गाजता आहे, तसं आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये पाचोऱ्यामध्ये जे काही काल परवा झालेलं आहे हे जर वेळीच नाही जर तुम्ही आवर नाही घातला तर येणाऱ्या काळामध्ये या आपल्या शहरासाठी धोक्याच्या घंटा आहेत, एवढं मात्र नक्की सांगतो.
एकंदरीत पाचोऱ्यात गावठी पिस्तूल तसेच जिवंत काडतूस आढळून आल्याची ही घटना धक्कादायक आहे. अशा घटना यानंतरच्या काळात घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीने आगामी काळात यावर निश्चितच योग्य ती कार्यवाही केली जाईल अशी आशा व्यक्त करूया. तुमच्या याबद्दल काय प्रतिक्रिया आहेत, काय सूचना आहेत या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि Suvarna Khandesh Live News या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.